Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
मीरा भायंदरच्या तमाम जनतेला मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक अत्यंत विकसनशील शहर आहे. अनेक योजना विकासाच्या राबवल्या जात आहेत. महानगरपालिका देखील पराकाष्ठेने प्रयत्न करते आहे विकासासाठी. असं असताना देखील मीरा रोडमध्ये दचकूलपाडा या ठिकाणी जी हाणामारी झाली आणि जरी अशा प्रकारची दंगल म्हणा, मारामारी म्हणा झाली असली तरी शांतता राखणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. ज्यांनी दंगा केला त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, पण शहरात शांतता ठेवणं देखील अत्यंत आवश्यक आहे. आपले मंत्री प्रताप सरनाईक, नरेंद्र मेहता, जाजमलभाई पटेल, शकील शकील सुलतानपूर या सर्व नेत्यांनी शहरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आवाहन केलं आहे. जनतेने प्रतिसाद द्यावा आणि सलोख्याने राहावं, प्रेमाने राहावं, बंधुभावाने राहावं, एकमेकाच्या सुखदुःखाचे सोबती म्हणून राहावं, ही भावना मनात ठेवून सर्वांनी काम केलं तर निश्चितच शहरामध्ये शांतता प्रस्थापित होईल. पुन्हा एकदा माझं आवाहन आहे मीरा भायंदरच्या काशिमिराच्या तमाम जनतेला की झालं गेलं विसरून पुन्हा पुन्हा गोविंदाने राहावं आणि शहराच्या विकासाला हातभार लावावा अशी मी असे आवाहन मी सर्वांना करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की संपूर्ण जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेलं
पुढे गेले.
बुद्धगयेचं महाबोधी महाविहार हे भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळावं, त्याची मालकी, त्यांचं नियंत्रण, त्याचं व्यवस्थापन, त्याची देखभाल ही भारतीय बौद्धांना मिळावी अशा प्रकारची मागणी गेल्या एकशे सत्तावीस वर्षापासून सुरू आहे. जो कायदा तयार झाला D P Act nineteen forty nine, हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा भारतीय संविधान लागू झालं त्याच्या पूर्वीचा कायदा आहे आणि भारतीय संविधानाच्या जे एकोणीसशे पन्नासमध्ये लागू झाला सव्वीस जानेवारीला, त्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे तेराव्या कलमामध्ये, आर्टिकल तेरामध्ये, की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वीचे जे कायदे राज्यघटनेशी सुसंगत असतील ते रद्द केले पाहिजे. अद्यापर्यंत कायदा रद्द झाला नाही आणि त्यामुळे देशभर जगभर बौद्धांचं महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. भारत सरकारने याची दखल घ्यावी, बिहार सरकारने याची दखल घ्यावी आणि जगातील तमाम बौद्धांच्या श्रद्धेचा मान राखावा अशा प्रकारचं आमचं आवाहन आहे. यासाठी चौदा ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानावर एक विराट अशा प्रकारची रॅली झाली. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समितीच्या वतीने रिपब्लिकन पक्षाचे सर्व गट, बौद्धांच्या विविध संघटना, सामाजिक संघटना, धार्मिक संघटना यामध्ये सहभागी झाल्या. विराट अशा प्रकारचं निदर्शन आंदोलन झालं. याची दखल सरकारने घ्यावी आणि विशेषतः महाराष्ट्राच्या सं आता देशामध्ये जेवढी बौद्धांची संख्या आहे त्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के बौद्ध महाराष्ट्रामध्ये राहतात. त्यामुळे महाराष्ट्रातील बौद्धांच्या या मागणीची दखल घेऊन महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस सरकारने देखील दिल्ली सरकारकडे याचा पाठपुरावा करावा अशाही प्रकारची आमची मागणी आहे. अलीकडे दिवाळीचा सण आहे, पण पावसाच्या दुर्घटनेमध्ये सापडलेल्या आमच्या शेतकऱ्यांना मात्र दिवाळी आनंदाने साजरी करता येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं, विदर्भातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की पंचनामे करायचे ते नंतर करा, पण तातडीने त्यांना मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. आमच्या पक्षाची मागणी होती फडणवीस सरकारकडे आणि केंद्र सरकारने देखील याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे, कारण महाराष्ट्राची सर्वात मोठा महसूल केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातून जातो. महाराष्ट्राचा शेतकरी अडचणीमध्ये आहे, करणं आवश्यक आहे अशा प्रकारची आमची मागणी आहे. की अहिल्यानगर म्हणजे पुढे अहमदनगर होता, तिथल्या एका ग्रामीण भागामध्ये आमच्या मातंग समाजाच्या वैरागर वैरागर नावाच्या एका तरुणाला जातीवादी गुंडांनी बेदम मारहाण केली.
त्याला किडनॅप करून ते घेऊन गेले, मारहाण केली, त्याच्या हातावर पायावर मोटरसायकल चालवली, त्याला अपंग केलं, त्याच्या डोळ्याला देखील इजा झाली. त्या आरोपींना अद्याप अटक झाली नाही. अहिल्यानगरमध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, कलेक्टरला, डी एस पीला निवेदन देण्यात आलं, अद्यापर्यंत कारवाई झाली नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी या घटनेची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या मातंग समाजाच्या तरुणावर जो हल्ला करण्यात आला, गंभीरपणे जखमी करण्यात आला, त्या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी आमच्या पक्षाची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद.